बघू. आहा, किती मस्त दिसत आहेत ना आस्ताच्या शेडला. हं. कुणी विंचरलंय आस्ताचं? नाही पण मम्मानी
विंचरलंय विंचरलंय.
नाही तर. बरं बरं, थांब थांब, मामाचा कॉल आला, घेते मी. पाणी गरम केलं काय?
तुम्ही दोघींना दिसताय. मामा यायलेत ना?
Welcome back to my channel. इथं आता माझी सुरुवात झाली स्वयंपाक बनवायला आणि तुम्हाला तर माहितीच आहे आस्ताचे मामा मामी येणार आहेत म्हणून. तर एवढ्यात समजलंही असेल तुम्हाला आस्था तिच्या मामांची किती वाट पाहते ती. तिला अजून हे माहीत नव्हतं की तिच्या मामीसुद्धा येणार आहेत आणि आम्ही तिला काही सांगितलं नव्हतं. ती मामाची खूप वाट पाहत होती कारण तिनं मामाला खाऊ आणायला सांगितलं होता, कॅडबरी जेम्स सांगितले होते. आणि तिचं एक शंभर वेळा तर विचारून झालं मला की मामा मामा कधी येणार आहेत, मी कधीची वाट बघते, कॉल कर ना, मामांचा कॉल आला नाही का, असं बरंच तिचं चालू होता कालवा. मी म्हटलं येतील येतील, तिला बडबडून बडबडून अक्षरशः माझं तोंड दुखायला लागलं होतं. आणि मामांची वाट तर बघतच होती पण त्याच्यापेक्षा जास्त ती खाऊची वाट बघत होती. <laughs> आपण पण लहानपणी असंच करायचो नाही का? तुम्ही करत होता का? आम्ही अजूनसुद्धा करतो बरं का. कोणी यायचं म्हटलं की असं वाटतं काय आणतील खायला आता. <laughs> आणि मी, आत्ती आणि रोहिणी आम्ही तिघी तर खूप आशा ठेवतो एकमेकींकडनं. आम्ही जर माहेरी गेलो तर सासरी येताना एकमेकींना कॉल करतो, हां तुला काय आणायचं आहे का खायला, तुला काय खायचं आहे सांग, मी घेऊन येते. असं आमचं चालू असतं तिघींचं एक कॉल बरं का. एकमेकींचे आम्ही डोहाळे एकमेकीच पुरवतो. काय करायचं, <laughs> मुलं झाल्यापासून मुलांना सगळी प्रायोरिटी असते ना, आपल्याकडे काय कोण लक्ष देणार, मग आपणच एकमेकींचे डोहाळे पुरवायचे, एकमेकींना काय खाऊ वाटतं ते आणायचं द्यायचं. तुम्ही करता का असं? तुम्हाला पण अजून असं वाटत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. कोण कोण वाट बघतं आपल्याला खाऊ कोण काय आणतं माहेरून येताना वगैरे, तर नक्की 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 मला कमेंट करायची आणि सांगायचं. मी बघणार आहे आज मला कोण कोण कमेंट्स करतंय ते, कोणाकोणाला खाऊ आणलेला आवडतो ते पण बघायचं मला. <laughs> ए आली आली गाडी आली, मामा आले, मामा आले, मामा आले, पळ, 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 पळ. हा? दार उघडून देऊ. बरं. आ? आले आले. <laughs> मामी काय बुरका घातलाय? <laughs> ऊन काय म्हणतंय?
लय ऊन लागलं बाबा.
लय ना, तरी उशीर केला तुम्ही यायला.
मग काय तर. माझा मोबाईल राहिला होता घरी, नंतर आणायला गेलो.
चला. होय. <laughs> अच्छा, चला चला चला. आता मी गॅस बारीक केलाय ना. <laughs>
वास मटणाचा यायला लागला.
मटणच आहे हो,
होय गं, बरं वाटलं घरात आल्यावर.
थंड वाटतंय ना.
वैभव चालते इथं बस म्हणून.
तिथं कशावर लावलं?
दिसतंय ना सगळं. हा मामा पाणी दे की. दे गं तुम्ही थंड.
ती नेली बाय.
कुठले?
त्यात ती मग ठेवले. लय ऊन आहे बाबा इकडं.
मग तुमच्याकडं कमी आहे काय व?
इकडं वैभव म्हणतो तिकडं जास्त जाणवायला लागलाय उन्हा. गाडीवर आता उन्हा कारण म्हणल्यावर असंच होते हो.
दम भरलाय कसं तुला.
मग काय उन्हा काढत आलाय त्यामुळं.
हो अयो झेंडा बघू. हा?
खाऊ कुठं आहे?
खाऊ आणलाच नाही. कुठं आहे मामा?
ती कधीपासून मामा कुठं येतं, मामा कुठं येतं, मामा आलं का नाही?
होय मामा आलं होय. नाही खाऊ नाही.
मामा बाहेर बसला तर.
ते पाणी दे ना मामाला.
मामा पाणी दिलं.
मामा सगळे पाणी देऊन येतात.
ओ.
आणि तर तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला आत्ताच म्हटलं होतं की नाही आस्था खाऊची वाट बघते ती बघा. हिचं खाऊ खायचा चालू पण झालं, मामींनी दिले, ही आता आपल्या आपल्याच नादात आहे. <laughs>
आरो स्कूलला गेले.
मामा बाहेर बसले होते त्याच्यामुळे वैभव पण तिथं बाहेरच बसला त्यांच्यासोबत गप्पा मारत. आणि मग इथं वहिनी आतमध्ये आल्या आणि आमचं मग काय गप्पा टप्पांसोबत माझा स्वयंपाक चालू झाला. मटण बनवायचं तसंच राहिलं होतं ना, फक्त तेलात जिरे गरम झाले असतील तेवढ्यात त्यांची गाडी आली, त्याच्यामुळे मी तसंच बंद केलं आणि बाहेर गेले. मी नॉर्मली काय होतं माहिती आहे का, जेव्हा पण घरी कधी पण कोणी पाहुणे येणार असले काय असलं तर मी स्वयंपाक वगैरे सगळं अगोदर आवरून ठेवते. म्हणजे कसं जरा थोडं पाहुणे वगैरे आले की आपलं थोडं बसायला बोलायला येतं, गप्पा मारायला येतात, नाहीतर कसं त्यांनी येऊन बसायचं आणि आपण आपल्या कामात राहायचं असं होतं म्हणून. पण काय नाही, माझं आज तसंच झालं. <laughs> कारण तुम्हालाही माहिती आहे सकाळी आत्ता स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं आणि परत मी साफसफाईला लागले, पोचा वगैरे लावून द्यायचं होतं म्हणून. आणि हो, साफसफाईवरनं आठवलं, मी रात्री ब्लॉग अपलोड केला होता आपला की एका तासात मी घर कसं सगळं आवरून घेते, स्वच्छ ठेवते. तर तो ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक दिली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि मी साफसफाई करत होते, मग मला अचानक वैभवचा फोन आला की आम्ही येतोय असं म्हणून. तर काय मग मला अर्धवट काही काम सोडता येईना, म्हटलं जाऊ दे आता सगळं आवरून घेते फटाफट आणि मग परत लागते स्वयंपाकाला. आणि त्याच्यामुळे मग माझं लेट झालं ना, मग आता काय करणार. <laughs> मग म्हटलं चला आता काम तर झालंच होतं, तर आता वहिनींसोबत गप्पा मारत मारत मग बनवूया म्हटलं मटण. असा कितीसा वेळ लागतो मटणाला, तयारी तर सगळी झाली होती. तोपर्यंत आत्तींनी इकडं चहा वगैरे ठेवला, म्हटलं आता चहा पाणी करून घेऊया आणि परत बाकीच्या कामाला लागूया. तोपर्यंत इकडं मला दिसला वैभव आलाय आहे असं. एक मिनिट हां,
होय.
बस की
हा, कसं टाकले.
हसते म्हणजे त्याला माहितच नाही कॅमेरा कुठं चाललाय ते. मी म्हटलं समोर दिसला की आता धपका देतो ना, म्हणून म्हटलं इकडं ठेवला.
पप्पा कुठे आहे तू? पप्पा.
पंढरपूरला गेलं. एवढी तयारी केली आहे, मामा
हा, छान छान.
होय, छान दिसते त्यांना अशा शेंड्या डोंगर.
यायचा तर मामा यायचा तर.
कुणी तुम्ही
हा.
केस वाढवले तू.
तिचं कट मारायचं चांगला म्हणून जरा थोडी वाढवायची म्हणलं.
आणि इथं आत्ता काय झालं तुम्हाला समजलं का? <laughs> नॉर्मली काय होतं की माझं ब्लॉग शूटमुळं कॅमेरा कंटिन्यू चालू असतो आणि घरी जर कधी कोणी येणार असेल तर खूप दबकत येतात की बाबा कॅमेरा तर चालू नसेल, शूट तर चालू नसेल असं. आणि वैभवचं पण तसंच झालं, आला निवांत आपला असा बिनधास्त, त्याला वाटलं की हां समोर काही कॅमेरा वगैरे दिसत नाही. आणि परत मी इकडं पाठीमागे जेव्हा त्याला दिसला तर त्याचे एक्सप्रेशन तुम्ही बघितलेच, त्याच्यामुळे आम्ही खूप हसत होतो. पण मजा आली. <laughs> म्हटलं तुम्हाला पण सांगून टाकावं काय झालं ते. पण इथं असं झालं की एक प्रॉब्लेम झाला. मी मटण वगैरे बनवत होते, पण वैभव मला म्हटला की ताई मला भूक लई लागले, मला जेवायला द्या अगोदर. आणि मग काय मला काही करमेच ना, कसं तरीच वाटत होतं. म्हटलं मटण शिजायला टाकायचं आहे अजून आणि ह्याला भूक लागली म्हणून चहा ठेवला होता. आल्याला नेहमी चहा मागतो पटकन गडबडीनं, म्हणून अगोदर चहा बनवून ठेवला. तर हा म्हटला नाही मला जेवायचंच आहे, लई कसं तरी व्हायला लागले. मग मी म्हटलं चल ठीक आहे, आता सकाळचं जे काही बनवलेलं होतं भाजी चपाती, म्हटलं चल ते खाऊन घे, अर्धी चपाती खा म्हणलं, जास्त नाही, अर्धा तासात म्हणलं मी फटाफट बनवून घेते आणि मग आपण सगळे जेवायला बसू, कारण आम्ही जेवण वगैरे केलं नव्हतं अजून, कामातच होते ना त्याच्यामुळे. मग वैभवला तोपर्यंत दिलं आता जेवणासाठी, म्हटलं खाऊन घे थोडंसं, आता काय करणार. आणि इकडं मग आता म्हटलं चला आता मटणाला उकळीची मी वाट बघत होते, कारण मला झाकण बंद करायचं होतं. आणि इकडं तोपर्यंत आत्तीने चहा वगैरे दिला सगळ्यांना. मग मला पण ओतला होता, घे म्हटलं आता तो पण, पण माझं होतं मला मटणाला नमक बघायचं होतं, कारण तुम्हाला म्हटलं तसं झाकण बंद करून ठेवावं म्हटलं, चहा घेईपर्यंत आपला शिट्ट्या होतील आणि मग काय पटकन मला परत तिखट भाजी आपली बनवता येईल. हां, भाजीवरून आठवलं, रोजचं आपण भाजी भाजी केलेली असते, त्याच्यामुळे मटणाच्या भाजीला पण मी भाजीच म्हणते, म्हणजे रोजच्या सवयीचा परिणाम बरं का. तसं तर मटणाचं आपण कालवण असतं, मला तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं होतं की ताई मटणाची भाजी नसते, मटणाचं कालवण म्हणतात. हो, मटणाचं कालवणच म्हणतात, पण रोजचा सवयीचा परिणाम झालेला आहे. जसं की मी अगोदर तुम्हाला म्हटलं तसं रोजच्या ह्याच्या वापरात मला नमक बोलायची सवय झालेली आहे. आणि तुम्ही म्हणता की मीठ म्हणायचं, मिठाला तू नमक कशी काय म्हणते, तर मी देहरादूनला होते अगोदर मावशींकडे एक वर्ष, आणि ते तुम्हाला माहिती आहे आता तिथं मला जास्त तर आता सगळे हिंदी बोलायचे आणि तिथं मग मला सवय लागून गेली की नमक बोलायचं नमक बोलायचं असं, त्याच्यामुळे आता ते सवयीचा परिणाम झाला. नमकला पण मी नमक म्हणते, मीठ कधीच म्हणत नाही, माझ्या ध्यानीमनीच येत नाही. आणि आपल्यात असतं की संध्याकाळी मिठाला मीठ म्हणायचं नसतं, म्हणजे बोलायचं नसतं तसं म्हणून, तर ती सवय लागून गेली ना की नमक द्या नमक द्या असं म्हणायचं. तसंच मटणाची भाजी असं म्हटलं, आता आज म्हणू नका तुम्ही मटणाचं कालवण म्हणायचं. <laughs> काही नाही, मजा मजेत म्हटलं चला शेअर करूया. कुणाच्या कमेंट्सचं वाईट वाटण्यासारख्या नसतात, खूप छान असतात कमेंट्स तुमच्या, पण मी म्हटलं चला एकदा बोलून तुम्हाला पण सांगावं, <laughs> कारण रिप्लायमधून मी तेवढं नाही सांगू शकत तुम्हाला ना म्हणून. आणि इथं काही नाही, आता चहा पीत पीत आमच्या गप्पा टप्पा चालूच आहेत अजून पण बघा. <laughs> इथं वैभव दाजींची वाट बघतोय, दाजींना नाही येत, दाजी गेलेत पंढरपूरला, त्याच्यामुळे आता जेवण करून त्यांना वरून चहा घेतला बघा. हे असं असतं, उलटं काम असतं सगळं. <laughs>
अशीच ठेवली
हा मग काय.
वाट.
होय हो, मगाशी काय झालं वैभव नेहमीप्रमाणे आला तर आता इथं नॉर्मल इकडे कॅमेरा ठेवलेला असतो, त्याला माहीत असतं ना. मी तिकडे कॅमेरा ठेवल्यामुळे त्याला काय माहीत आपला डुलत डुलत आला. मला त्याकडे बघितले हसू यायला लागलं, पुन्हा इकडे कॅमेरा म्हटलं गप्पच बसला. बघा ह्यांनी पंढरपूरला गेलेत म्हटलं तोपर्यंत आले सुद्धा रिटर्न. <laughs> आणि इथं आता चालू आहे माझं मटणाचं कालवण बनवायची तयारी. <laughs> बरं चला, व्हिडिओ आपला खूप मोठा होतोय, अजून पुढे मजा मस्ती कंटिन्यू अशीच राहणार आहे. पण पुढचा व्लॉग मी रात्री अपलोड करते रात्री नऊ वाजता, तर नक्की पहा. आणि व्हिडिओ आपला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.